आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष आहे शिवसेना उद्धव ठाकरे गट आहे आणि शरद पवार साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस आहे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला ही जागा मिळाली पाहिजे वर्धा मतदारसंघाची आणि त्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नात आहे आम्ही आग्रह धरणार आहे की बाबा ही जागा वर्धा मत मतदारसंघाची राष्ट्रवादी शरद पवार गटांना मिळाली पाहिजे म्हणून अशात नाही आमचं म्हणणं असं आहे की काँग्रेसला ही जागा याच्या आधी आतापर्यंत जवळजवळ तीनदा काँग्रेसचा पराभव झाला या मतदारसंघामध्ये आणि मी स्वतः अपक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तिकीट नाही मिळालं मी अपक्ष उमेदवार म्हणून उभं होतो दोघ दोन हजार नऊमध्ये त्यावेळेला मी ही हा मतदारसंघ जिंकून त्यावेळेला मी निवडून आलो होतो त्याच्यामुळं आमचं आम्हाला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये आमचे बरेचसे कार्यकर्ते आहे बरेचसे मंडळी ही आमच्या बाजून आहे आणि म्हणून हा मतदारसंघ आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा असा आग्रह आहे की हा मतदारसंघ आपण सोडू नये आपण यावेळेला ही उमेदवारी मागावी आणि आम्ही श्री समीर देशमुख यांच्यासाठी ही उमेदवारी मागण्याचा आम्ही निश्चित ठरवलेलं आहे शादरा। साधारण साधारणतः वाटाघाटीमध्ये आता पहा दोन दोन जागा मिळाल्या पाहिजे आमचं म्हणणं आहे की हिंगणघाटचे मत हिंगणघाटची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जवळजवळ तीनदा आतापर्यंत गमावली आहे पण म्हणून यावेळेला हिंगणघाटचा आग्रह धरू नये यावेळेला वर्धा मतदारसंघ आणि खासदार निवडून आल्यामुळे कदाचित आर्मी मतदारसंघ ते मागू शकतात तर वर्धा आणि आर्मी हे दोन मतदारसंघ राष्ट्रवादीने मागावे अशी आमची मागणी राहील स्थानिक नाही आता मागणी तर आम्ही वर्धेची आणि आर्मीची मागू शकतो हिंगणगाटचं मला असं वाटतं की बा दोन तीनदा तो पराभव तिथं झाल्यामुळे त्याची मागणी मला माझ्या माहितीप्रमाणे काही योग्य होणार नाही